नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज असे मस्त नाक मार्केटमध्ये जसे मिळतात तसेच कारल्याचे काप कसे करायचे ते दाखवते. रेसिपी अगदी सोपी आहे, पटकन होणारी आहे, शिवाय घरच्या साहित्यामध्ये आहे आणि अगदी कुरकुरीत होते. हे जे कारलं आहे ना, अगदी 3 ते 4 दिवस आरामात बिना फ्रीजचं वरती असंच राहतं. डब्यामध्ये जर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं तर तुम्ही अगदी 3 ते 4 दिवस आरामात राहतं. तसंही हे 3 ते 4 दिवस राहणार नाही, इतकं चांगलं चवीला होतं आणि कुरकुरीत होतं. म्हणजे जेवणासाठी तोंडी लावायला खूप छान रेसिपी आहे. तर त्यासाठी काय केलं, इथे मी अर्धा किलो कारली घेतलेत. आता ही कारली जी आहेत की नाही हिरवी घेतलेली आहेत, तुमच्याकडे जी पांढरी कारली असतात ती वापरली तरीही चालते. कारली थोडीशी मी जास्त लांबट किंवा जास्त बारीकही घेतली नाही, कारण याचे काप मी उभे करणार आहे. तुम्ही असे गोल चकत्याही करू शकता किंवा उभे कापही करू शकता. तर याला आता वरून जे थोडंसं काटेरी भाग आहे की नाही तो काढून घेणार आहे. त्याने काय होतं, थोडीशी कारली जास्त कडू लागतात, त्यामुळे हे वरचं जो काटेरी भाग आहे तो पूर्ण काढून घ्यायचा. जेवढा निघतो तेवढा काढून घ्यायचा, म्हणजे कडवटपणा थोडासा कमी होतो. तुम्हाला आवडत असेल जास्त कडवटपणा तर तसंच ठेवलं तरीही चालेल, अगदी काय काढायलाच पाहिजे असं काही नाही. हे बघा, हे सगळं मी काढून घेते. अगदी थोडं थोडंसं वरती जेवढं मोठं दिसतंय तेवढं काढून घेणार आहे मी आणि असे उभे चिरून घेणार आहे मी. गोल चकत्या केल्यात तरी चालतील. तशा पद्धतीने हे बघा, हे सगळं काढून घेतलं मी आणि आता याला चिरून घ्यायचं. चिरून कसं घ्यायचं ते बघ, एका कारल्याचे 2 भाग करा आणि त्या जे एका भागाचे आहेत ना 2 काप केले तरी चालतील, 3 करा किंवा असे जाड मोठे तुम्हाला जर आवडत असतील तर अगदी 2 काप केले तरी चालतील. किंवा हे कारलं अगदी अख्खंसुद्धा करता येतं बरं का, म्हणजे अगदी उभ्या आडव्या 4 चिरा मारून घेतल्या की ते अख्खच्या अख्खं कारलंसुद्धा असं करता येतं. तर कसं आहे, कारलं अख्खं कोण जास्त खातं नाही खात, मग बाकीचं राहिलेलं फेकून द्यावं लागतं. त्यापेक्षा असे बारीक असे काप करून घेतलेत मी. आता याला एक चमचाभर मीठ लावलं आणि बाजूला ठेवलं. एक 10 मिनिट ठेवायचं आहे याचं पाणी निघण्यासाठी, कारण तेही पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. म्हणजे कडवटपणा कमी होण्यासाठी जेवढे आपल्याला जे काय करता येते तेवढं करायचं, म्हणजे कडवटपणा थोडासा कमी होतो. तर एक 10 मिनिट झालेत, बघू शकता. अशा पद्धतीने हे फक्त चोळून घ्यायचं आहे मीठ, बाकी काही लावायचं नाही, फक्त मीठच लावायचं आहे. आता यासाठी आहे ना एक 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि 2 मोठ्या मिरच्या होत्या, हिरव्या मिरच्या, त्या या वाटून घेणार आहे. एक 10-15 मिनटं झाले त्यांनी बघू शकता पाणी सुटायला लागले. आता काय करायचं, हे पाणी जे आहे की नाही जेवढं आपल्याला हाताने पिळून घेता येईल तेवढं पिळून घ्यायचं आहे.
असे हे काप जे आहे ते आडवेच ठेवायचे आणि पिळून घ्यायचे, कारण असे गोल गुंडाळून घेतले तर तुमचे काप तुटतील. तर असेच लांब लांब धरून घ्यायचे आणि मुठीनं छान पिळून घ्यायचं. जेवढं पाणी निघते बघा, हे जे पाणी आहे ना मिठाचं पाणी झालेलं आहे, यामुळे कडवटपणा थोडासा कमी होतो. अशा पद्धतीने सगळं काढून घेते. हे बघा एवढं पाणी निघालं आहे. आता ही अजिबात कडू लागणार नाहीत कारली. तुम्हाला जर कडवटपणा आवडत असेल तर तसंच ठेवलं तर चालेल बरं का, अगदी काढायलाच पाहिजे असं काही नाही, पण मुलंही खातात. अशी कुरकुरीत कारल्याचे काप करून दिल्यावर अगदी कुरकुरीत होतात आणि मुलंही छान खातात, अगदी आवडीने खातात. आता हे सगळं पाणी काढून घेतलं. आता याला बाकीचं साहित्य घालायचं आहे. तर सगळ्यात आधी बेसन घेतलं. इथं 2 ते 3 चमचे बेसन वापरणार आहे मी, तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 चमचाभर रवा घेतला आहे. रवा नसेल तुमच्याकडे, तांदळाचं पीठ असेल ते वापरलं तरी चालेल, किंवा ज्वारीचं पीठ थोडंसं वापरलं तरीही चालेल. आता जे वाटून घेतलं होतं की नाही मिरची आणि लसूण, तेही घालून घेते. आणि आता हे पावडर मसाले आहेत, धनेपूड, जिरेपूड, लाल मिरची पावडर आहे थोडीशी आणि हळद आहे. लाल मिरची पावडर आता कसं तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता. मीठ घालायचं, थोडंसं कमी घालायचं, कारण आपण आधी मीठ कापाला लावून ठेवलं होतं, त्यामुळं अगदी थोडंसं मीठ लावून घ्यायचं. चाट मसाला थोडासा भुरभुरायचा आणि वरून एक अर्धा लिंबू आहे, तो मी अर्धा लिंबू घेणार आहे. आता तुम्हाला लिंबू नसेल तर मग काय करायचं, तर थोडीशी चिंच वापरली तरी चालेल किंवा चाट मसाला थोडासा जास्त वापरला तरीही चालेल, कारण लिंबू म्हणजे सगळ्यांच्याच घरी असतं लिंबू, त्यामुळे लिंबू मी वापरलं आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर असेल ती वापरली तरी चालेल, किंवा कैरी असेल कच्ची ती वापरली किसून तरीही चालेल. आता हे सगळं पाणी न वापरता सगळं असं हातानं असं कालवून घ्यायचं आहे. याला पाणी थोडंसं नाही वापरलं तरी चालेल, कारण तुम्हाला जर जास्त दिवस ठेवायचे असतील हे काप तर पाणी अजिबात वापरू नका. जेवढं लिंबाचा रस आहे ना तेवढ्यातच हे ओलवून घ्यायचं आणि हे छान आता हे काप तयार होतात. आता हे आपण ज्या वेळेला सगळा मसाला लावू की नाही तेव्हा जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण त्याला पुन्हा मग आपण मीठ घातलेलं असतं त्यामुळे पाणी सुटतं. तेव्हा हे मसाला छान चोळून घेतला की लगेच मग याला आपण फ्राय करायला घ्यायचं आहे. हे बघा हे सगळं तयार झाले. तुम्हाला वाटत असेल जास्तच कोरडा आहे तर थोडासा आणखी लिंबाचा रस पिळा किंवा मग थोडंसं पाणी वापरलं तरी चालेल, पण पाणी वापरल्यामुळं काय होईल, तुमचे काप जे आहे ते जास्त दिवस राहणार नाहीत. आता एक एक तुकडा हे करून असं छान कुरकुरीत तळून घ्यायचं. गॅस तेल आधी कडकडीत गरम करायचं आणि पुन्हा गॅस मध्यम करा, किंवा तेल जास्तच गरम झालं असेल तर थोडंसं एकदम मंद ठेवा, पण लगेच मध्यम ठेवा, कारण जास्त मध्यम गॅसवर तुम्ही केलं तर काप तुमचे जे आहेत आहे ना ते थोडेसे नरम होतील, कडक होणार नाहीत. किंवा जास्त घेतलं तर जास्त जर तुम्ही गॅस मोठा केला तर मात्र मग करपतील आणि आतून तसेच राहतील. तेव्हा मध्यम गॅसवर छान असं हे कुरकुरीत होसपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे बघा मस्त असे कुरकुरीत असे थोडासा वेळ देऊन करा, म्हणजे अगदी हे जे काप आहेत ते छान कुरकुरीत होतात आणि अगदी डबा भरून ठेवलं तर 3-4 दिवस खूप छान आरामात राहतात. हे तुम्हाला प्रवासात नेता येतात किंवा मग तोंडी लावायला असं पापड लोणचं घेतो की नाही, अशा पद्धतीने ताटाला लावून घेतलं तरीही चालतं. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं जास्त करपू देऊ नका, अगदी तांबूस रंग येऊसपर्यंत कुरकुरीत असे हे तळून घ्यायचे. थोडासा वेळ लागतो कारण ओलं असतं, कच्चं असतं ते, त्यामुळे. आणखी याची एक दुसरी पद्धत म्हणजे हे ह्या ज्या पोळी आहेत की नाही, ह्या वाफवून घेऊनही करतात बरं का. पण कसं होतं, वाफवून घेतल्यामुळे पुन्हा सांगते पाणी होतं, त्याचं पाणी राहतं आणि मग जास्त दिवस राहणार नाही. जर तुम्हाला लगेच करून खायचे असतील तर तुम्ही वाफवून घ्या आणि मग करा, तेही छान लागतात. हे बघा, छान असे कुरकुरीत झाले कारले. असेच सगळे करून घेते मी अगदी. हे बघा, मस्त लागतात हे कारली जी आहेत की नाही, कडू, ही थोडीशी जास्त कडू असतात. जर तुम्हाला कमी कडू कारली घ्यायची असतील तर पांढऱ्या कलरचं कारलं असतं की नाही, ते थोडंसं कमी कडू असतं, ते वापरलं तरीही चालेल. पण ह्या कारल्याची एक वेगळी चव लागते. अशा पद्धतीने सगळे मी करून घेतले आणि हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असे कुरकुरीत कारले तयार होतात. अगदी लांब असे करा तुम्ही, गोल करा, चकत्या करा, कसेही करू शकता. किंवा हे तुम्ही चिवड्यासारखं पण करू शकता बरं का. किसून घ्यायची कारली आणि ते तळून घेतली तरीही खूप छान होतात. पण फक्त हा मसाला त्याला लावायचा नाही, फक्त कारलं तळून घ्यायचं आणि वरून मसाला भरभरायचा, ते काय जास्त दिवस राहणार नाही. अशा पद्धतीने छान अशी ही कारली करून घेतली. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.